Pankaja मुंडेंचे PA Anant Garje यांच्या पत्नीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गौरी गर्जे असं या महिलेचं नाव आणि त्या पेशानं डॉक्टर होत्या. अनंत गर्जे आणि गौरीच्या लग्नाला वर्ष झालं नव्हतं, परंतु त्यांनी वरळीतील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती आता समोर येते. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे गौरीनं आत्महत्या केली नाही तर तिची हत्या झाल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल व्हावा यासाठी मुलीचे कुटुंबीय वरळी पोलीस ठाण्यामध्ये ठाण मांडून बसलेत. तरुणीच्या मामांनी या प्रकरणी धक्कादायक आरोप केलेत. नेमके आरोप काय आहेत पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. Pankaja मुंडेंचे पीए असणारे अनंत गर्जे यांचे लग्न gauri palve हिच्यासोबत 7 फेब्रुवारीला झालं होतं. अनंत गर्जे हे पाथर्डी तालुक्यातील चिंचपूर येथील रहिवासी आहे, तर गौरी सुद्धा बीडची रहिवासी आहे. लग्नाला गौरीच्या घरच्यांनी जवळपास 50 ते 60 लाख रुपये खर्च केला होता. बीडमध्ये हे लग्न झालं होतं. या लग्नाला स्वतः Pankaja Munde या देखील उपस्थित होत्या. मात्र लग्नाच्या अवघ्या 10 महिन्यात अनंत गर्जेंच्या पत्नीनं टोकाचं पाऊल उचललं. त्यांनी आत्महत्या केली. परंतु तिनं आत्महत्या केली नाही तर तिची हत्या झाली आहे असे सांगत तिच्या माहेरच्या लोकांनी वरळी पोलीस ठाण्याला घेराव घातला. तसेच या प्रकरणी गुन्हा दाखल करत दोषींवरती कारवाईची मागणी देखील केली. यानंतर अनंत गर्जेंवरती आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा देखील दाखल झालाय. दरम्यान गौरीच्या मामांच्या आरोपानुसार लग्नाच्या काही महिन्यानंतर गौरीला अनंत गर्जेचं दुसऱ्या महिलेशी अनैतिक संबंध असल्याचं समजलं होतं. तिनं त्याची दुसऱ्या महिलेसोबतची चॅटिंगही पकडली होती. पण नंतर गौरीनं त्याला माफ केलं होतं. परत असं करू नको असंही समजावून सांगितलं होतं. पण अनंत गर्जेची त्या महिलेसोबत संबंध कायम होते. यावरून दोघांमध्ये सतत वादही व्हायचे. अनंत गर्जे गौरीला खूप टॉर्चर करायचा. भांडणादरम्यान अनंत गर्जे यानं स्वतःच्या हातावरती वार केले होते आणि म्हणाला होता की मी पण मरेन आणि तुला सुद्धा गुंतवेल, अशी धमकी त्यानं गौरीला दिली होती. गौरीनं अनंतच्या अनैतिक संबंधांविषयी घरच्यांनाही सांगितलं होतं, पण नातेवाईकांना काय म्हणायचं असं सांगत गौरीच्या आईवडिलांनी पुढे काही करण्यात टाळाटाळ केली होती. पण गौरीनं अनंत गर्जेची दुसऱ्या महिलेशी असणारी चॅटिंग तिच्या वडिलांना देखील पाठवली होती. त्यानुसार गौरीच्या वडिलांकडे अनंत गर्जे आणि त्याच्या त्या दुसऱ्या महिलेची चॅटिंगचे पुरावे असल्याचंही समजतंय. गौरीच्या मामांच्या म्हणण्यानुसार गौरी डॉक्टर होती, लढाऊ मुलगी होती, ती कधीच आत्महत्या करणार नाही. गौरीच्या मामांनी असं सुद्धा म्हटलं की शनिवारी दुपारी 1 वाजल्यापासून त्या दोघांमध्ये भांडणं सुरू होती. एवढंच नाही, गौरीनं गळफास घेतला, माझ्या समोर आत्महत्या केली असं अनंत गर्जे यानं पोलिसांना सांगितलंय. मग त्यानं तिला आत्महत्या करताना का थांबवलं नाही? त्याचनंतर तो आमच्या मुलीला दवाखान्यामध्ये घेऊन आला, तोपर्यंत तो तिथेच होता, त्यानंतर तो गेला. गौरीनं आत्महत्या केली तर मग अनंत गर्जे का पळाला असा सवालही गौरीच्या मामांनी उपस्थित केलाय. यानंतर आता अनंत गर्जेवरती आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. या घटनेनंतर Pankaja Munde यांनी आपली बीडमधील सर्व कार्यक्रम रद्द केल्याची माहिती देखील समोर आली आहे. आता या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय, गौरीच्या पोस्टमॉर्टम अहवालामध्ये कोणता खुलासा होतोय, कोणत्या गोष्टी समोर येत आहे आणि खरंच तिनं आत्महत्या केली होती की मामांच्या आरोपांनुसार ही हत्या होती हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु या प्रकरणानं बीडच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.